नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर निवडणुकीच्या दरम्यान मतदारांच्या दारामध्ये झोळी घेऊन जायचं आणि मतांची भीक मागायची, मतांसाठी हात पसरायचे आणि नंतर ज्यांचे मतं घेतलेत, ज्या नागरिकांनी निवडून दिले, ज्या मतदारांनी भरभरून प्रेम केलंय, अशा मतदारांना, अशा नागरिकांना नंतर पाच वर्षे वाऱ्यावर सोडायचं हे लोकशाहीसाठी समर्पक नाही. मात्र अनेक ठिकाणी आपण पाहतो हे असंच होताना दिसतंय आणि त्याला केज शहर ही अपवाद नाही. केज शहराचा विकास हा किती मोठ्या प्रमाणात आम्ही करतोय याचा गवगवा करायचा, फोटो काढायचे आणि सोशल मीडियावर ते अगदी प्रसारित करायचे आणि आम्ही केजसाठी, केज शहरासाठी किती करतोय हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. मात्र केज शहरामध्ये जे नागरिक राहत आहेत त्यांचं त्यांना जर प्रत्यक्ष विचारलं की मागच्या दहा ते पंधरा वर्षापासून आपल्या जीवनमानामध्ये किंवा आपल्याला शहरामध्ये राहण्यासाठी आपण टॅक्स भरता, नळपट्टी, पाणी नसतानाही नळपट्टी भरता, घरपट्टी भरता, शिक्षणाच्या म्हणजे कुठलंही नगरपंचायतच्या किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा नसताना शैक्षणिक शिक्षण कर सुद्धा भरता, मग या सर्व सेवा सवलती आपल्याला मिळत आहेत का? मोठमोठे या शहरामध्ये जे काही रस्ते आहेत त्या रस्त्याच्या दुतर्फा लाखो रुपये खर्च करून नागरिकांनी घरं बांधलेली आहेत. मात्र हे घरं ज्या रस्त्यावर बांधलेले आहेत त्या रस्त्यांचा जर आपण विचार केला तर अक्षरशः ज्यांनी घरं बांधलेली आहेत त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय राहत नाही. केज शहरामध्ये अंतर्गत रस्ते काही बोटावर मोजण्या एवढे जर सोडले तर अंतर्गत रस्त्यांची आणि नाल्यांची प्रचंड वाट लागलेली आहे. जे कामं प्रस्तावित आहेत ते मागच्या एक वर्षापासून कसल्याही प्रकारचे कामांना त्या मुहूर्त लागलेला नाही. जे कामं झालेले आहेत ते कामं अतिशय दर्जाहीन झालेले आहेत आणि जे काम सुरू आहेत, रस्ते खोदून ठेवलेले आहेत, ते रेंगाळत पडलेले आहेत. त्यामुळे केज शहरातील नागरिकांना या वाहतुकीचा मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतोय. काही रस्ते केज शहरामध्ये सिमेंटचे झालेले आहेत, मात्र त्या रस्त्याची जर पाहणी केली तर अगदी सहा महिन्यामध्ये किंवा वर्षाच्या आत त्या रस्त्याने आपली गुणवत्ता दाखवून दिलेली आहे. किती सुमार दर्जाचे कामं झालेले आहेत हे ते रस्ते पाहिल्यानंतर लक्षात येतं. मात्र याचं काहीही सोयरसुतक या प्रशासनाला नाही. काही ठिकाणी सिमेंट रस्ते झालेले आहेत, त्याला कुणी वाली राहिलेलं नाही, त्याचं कसल्याही प्रकारचं अर्धवट राहिलेलं काम कुणी त्याच्याकडे लक्ष देत नाही. ठीक आहे, गुत्तेदार लक्ष देत नाही, मात्र ज्या प्रशासनाच्या माध्यमातून हे कामं होत आहेत, मग सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा नगरपंचायत असेल, त्यांना सुद्धा या गोष्टीचं काहीही देणं घेणं नाही. म्हणून त्या गुत्तेदाराने अनेक म्हणजे कोट्यावधी रुपयांचे जे कामं केलेत ते कामं अर्धवट स्थितीमध्ये ठेवलेले, नाली बांधकाम धड केलेलं नाही. आणि ज्या ठिकाणी नाली बांधकाम केलेलं आहे त्या नाल्यांची अवस्था जर पाहिली तर याच पावसाळ्यामध्ये त्यांनी आपला रंग दाखवलेला आहे. मग यांच्यावर यांना जाब विचारणारं किंवा यांच्यावर अंकुश ठेवणारं जे प्रशासन आहे ते गप्प का, हा प्रश्न केज शहरातील नागरिकांना पडतो. अगदी दबक्या आवाजामध्ये तेरी बी चूप आणि मेरी बी चूप अशा प्रकारची अवस्था या केज शहरातील प्रशासनाची झालेली आहे. आता केज शहरातील प्रमुख रस्त्यांपैकी एक असलेला कानडी रस्ता, कानडी रोड हा मागच्या काही दिवसांपासून खोदून ठेवलेला आहे. केज शहरामध्ये जे काही प्रमुख दोन चार रस्ते आहेत, जे काही प्रचंड वर्दळीचे आहेत, त्यापैकी कानडी रोड हा सर्वात जास्त वर्दळीचा आहे. मात्र अतिशय संथ गतीने, कासव गतीने त्या रस्त्याचे काम सुरू आहे. अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी गरज नाही, ज्या ठिकाणी वसाहत नाही, ज्या ठिकाणी एक दोन घरं आहेत, इथं मात्र चकाचक आणि सिमेंट रस्ते केलेले आहेत. ज्या ठिकाणी मोठमोठ्या वसाहती झालेल्या आहेत, जे कामं प्रशासकीय मान्यतेमध्ये आहेत, या कामांना आणखी मुहूर्त लागलेलं नाही. जे काही कामं झाले, बीड रोड पासून उमरी रोडकडे जाणारा एक रस्ता आहे, हिरो शोरूमच्या बाजूने चारशे मीटरचा रस्ता, सहा गतिरोधक कुणी टाकले ते प्रशासनाला माहीत नाही. रातोरात ते गतिरोधक त्या ठिकाणी आले. एवढंच काय, छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रोजा मोहल्ला मार्गे नगरपंचायतकडे जाणारा जो रस्ता आहे तो जेमतेम पाचशे ते सहाशे मीटरचा असेल, त्याच्यावर तब्बल अकरा ते बारा गतिरोधक झालेले आहेत.
म्हणजे हे असं झालं की रोगापेक्षा उपचारच जहाल झालेला आहे. धड गाडी चालवता येत नाही, स्कूल बस मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जातात, दुचाकी वाहनांवरील कित्येक जण दुचाकीस्वार त्या गतिरोधकवर आदळून पडले आहेत. गतिरोधक हे जे नियमाने करायचे असतात आणि त्या त्या गुत्तेदारांनी करायचे असतात त्यांनी ते केलेले नाहीत, तर इतरच काही खाजगी लोकांनी ते गतिरोधक केलेले. मग प्रशासनाच्या रस्त्यावर अशा प्रकारे रातोरात गतिरोधक जर होत असतील आणि त्याला कुणीही प्रतिबंध जर घालत नसेल तर केज शहर आणि केज शहरातील रस्ते, केज शहरातील वाहतूक ही वाऱ्यावर सोडली आहे की काय असा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून आपण जे कामं करतायत ते किती दर्जाचे आहेत आणि नागरिकांना ते किती सोयीचे होतील याचाही विचार केलेला बरा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते गुंड गल्लीमध्ये म्हणजे जुन्या शहरामध्ये जाण्यासाठी तर अतिशय खडतर रस्ता आहे, मोठमोठे खड्डे आहेत. अनेकांनी त्याच्या तक्रारी केल्या, मागणी केली, निवेदनं दिली, मात्र आता त्या भागातील लोक आक्रोश करू लागलेले आहेत आणि आता निर्वाणीचा इशारा नगरपंचायतला दिलेला आहे. हा रस्ता जर पूर्ण नाही झाला तर आम्ही मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन उभारू. मग अशा प्रकारे प्रशासनाला किंवा त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रतिनिधींना निवडून देणाऱ्या लोकांवर, मतदारांवर, शहरवासियांवर अशा प्रकारचा आक्रोश करण्याची वेळ येत असेल तर मग मतं मागताना, निवडणुकीमध्ये निवडून देण्याची याचना करताना आपले शब्द वेगळे असतात आणि नंतर पाच वर्षे शब्द बदलता, याचं भान कुठंतरी ठेवलं पाहिजे. आणि आपण ज्या शहरावर राज्य करतो त्या शहराचा आपण काहीतरी देणे घेणे लागतो आणि म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्याकडे जर आपण लक्ष दिलं, वीज असेल, पाणी असेल, रस्ते असतील, तुम्हाला कुणी इतर गोष्टी मागत नाही, मात्र मूलभूत जर गरजा तुमच्याच्याने पूर्ण होत असतील तर त्या खुर्चीवर बसण्याचा आणि प्रशासन हाकण्याचा आणि आम्ही या शहरावर राज्य करतोय असं म्हणण्याचा आपल्याला कसलाही अधिकार उरत नाही. आणि म्हणून जर आपल्याला पुढच्या वेळेस आणखीन आपण काही राजकारण सोडणार नाही, आणखीन आपल्याला जर मता मागण्यासाठी लोकांच्या दारात जायचे तर किमान मूलभूत गरजा तरी त्यांना देण्याचा प्रयत्न करा, मग लोक तुम्हाला दारात येऊ देतील. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी, नवीन समस्या, आशय आणि विश्लेषण. धन्यवाद.